नमस्कार, सोलेशिया सोसायटीमध्ये आपण आहे. ड्रेनेजचं थांबलेलं पाणी आहे, त्याच्यावर काय मायक्रो ऑर्गॅनिझम आपण स्प्रे करतोय, त्यामुळे वास येत नाही.
आमच्या सोसायटीमध्ये अं, बाजूच्या सोसायटीचं जे पाणी बाजूला जमा होत होतं, तिथं पंधरा दिवसापासून खूप वास यायचा. जेव्हापासून तेव्हापासून वास पूर्णपणे बंद झाला. त्या ऑर्गॅनिकच्या त्या इटा मिक्स करून याच्यावर ठेवलेल्या आहेत ना, त्यामुळे बी त्याचा पण आता तर बिलकुल वास येत नाही आम्हाला याच्यात.
बरं. पाणी पण थोडं क्लिअर झाल्यासारखं वाटतं का तुम्हाला?
हो हो. पहिले हे खालचं बेड दिसत नव्हते, आता हे बेड पण दिसायला लागले.
हं.
पहिले याच्यात काळा काळा असा स्लज थांबलेला होता, तो आता दिसत नाही.
बरं, आपण स्प्रे कसा करतो, किती वेळ?
स्प्रे दोन वेळा करतो, एक सकाळी नऊ दहा वाजता आणि संध्याकाळी पाच साडेपाच.
प्रमाण किती टाकतो आपण ते?
प्रमाण दहा लिटरला पाचशे एम एल.
दहा लिटरला पाचशे. त्या स्प्रेने तुमचं मला वाटतं वासाचा आणि ह्याचं आहे मच्छरमध्ये पण काय जाणवतं का कमी झालं वगैरे असं काय?
मच्छराचं तसं काही ऑब्झर्व केलं नाही आम्ही, पण असं वाटत नाही आहे याच्यावर, कारण अशा पाण्यावर मच्छर असे खेळताना दिसतात, ते तसे काही दिसत नाही.
बरोबर. चालेल सर, धन्यवाद सर.